प्रणाम. गेले कित्येक वर्ष अं, राज ठाकरे हे वारंवार असं म्हणत आले की, बोलताना ते असं म्हणतात की एक दिवस मला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करून बघा, मी काय परिवर्तन आणतो, असं खूप वेळा म्हणाले ते. अशा प्रकारचा एक पिक्चर पण आला होता अनिल कपूरचा की ज्याच्यामध्ये तो एक दिवसासाठी मुख्यमंत्री होतो आणि बरेच क्रांतिकारी निर्णय घेतो. बाळासाहेब देखील असं म्हणायचे, ही परंपरा आहे ठाकरेंची, मला एक दिवस करा, मला एक दिवस करा. उद्धव ठाकरे त्याला काही अपवाद नाही. बाळासाहेब म्हणायचे, मला एक दिवस पंतप्रधान करून बघा या देशाचा, मग मी काय करतो ते दाखवतो. असं एक दिवस मुख्यमंत्री पंतप्रधान होऊन फक्त सिनेमातच क्रांती करता येते, प्रत्यक्षामध्ये अशी क्रांती एका दिवसात वगैरे होत नाही. अहो, एका वर्षात सुद्धा एखाद्या मुख्यमंत्र्याला म्हटलं की आता वर्ष झालं तुझं उतर, तर तू उतरतो का? अहो, अडीच वर्षानंतर सुद्धा उतरायला तयार होत नाहीत. हा आता नजीकचा इतिहास आहे ना आपला, की अडीच वर्ष झालं तरी उतरायला तयार होत नाहीत. अजून माझं राहिलंय, अजून माझं राहिलंय, असं चालू राहतं. ते एक दिवस एक वर्ष वगैरे नाही, पण ही कंपना आहे, त्यांची इच्छा आहे, मनीषा आहे, हा एक त्यांचं स्वप्न आहे की मला मुख्यमंत्री करा. त्यांना असं वाटतं की बाळासाहेबांना असं वाटायचं की पंतप्रधान झालं म्हणजे देशामध्ये क्रांती करता येते एका दिवसात, एका रात्रीत, निदान एका वर्षात. आणि दहा वर्ष मोदी पंतप्रधान आहे, तर त्याच्याबद्दल बोलताना तुम्ही परत म्हणता की त्यांनी जी स्वप्न दाखवली ती पुरी नाही झाली, दहा वर्ष झाली, दहा वर्ष झाली. अरे, दहा वर्षात जर ते पुरे करू शकले नाही असं तुमचंच म्हणणं आहे, तर तुम्ही कसं काय ते एक दिवसात आणि एक राज्य एका रात्रीत कसं करणार होता? जाऊ दे, what ever it is. पण महत्वाची गोष्ट अशी आहे की अनेकांना असं वाटतं की आपल्याला जर मुख्यमंत्री केलं तर आपण याव करू त्याव करू. उद्धव ठाकरेंची इच्छा होती त्याप्रमाणे त्यांना केलं मुख्यमंत्री, म्हणजे त्यांनी बळकावलं, ते हिसकावून घेतलं. आणि त्यांनी हिसकावून घेतलं ते एकनाथ शिंदेच्या हातूनही घेतलं आणि संजय राऊतच्याही हातून घेतलं, हेही खरं. पण ठीक आहे, वहिनी साहेब ज्यांना आनंदीबाई म्हणतात त्यांच्या सल्ल्याने, प्रेशरनी या राघोबादादांनी ते केलं. Okay okay okay. पण राज ठाकरे यांना मुख्यमंत्री केलं तर महाराष्ट्राचे प्रश्न चुटकी सरशे सुटतील असं वाटणारा एक मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे आणि तो मनसे सैनिकांचाच आहे असं नाही. मनसे सैनिकांना तर वाटतंच की आपले राजसाहेब मुख्यमंत्री व्हावेत, आता त्याच्यामध्ये आतापर्यंत अडचण काय होती माहितीये का? तुम्ही महाराष्ट्रामध्ये जागा जिंकणार एकदा तेरा का नऊ काहीतरी, तेरा मला वाटतं, आणि आता तर एकच, आता एकच आमदार त्याच्याबरोबर मुख्यमंत्री कसे होणार? त्यामुळे असं त्यांनाही संकोच वाटायचा. ते म्हणायचे असं सभांमध्ये वगैरे राज ठाकरे की मला मुख्यमंत्री करून बघा, पण ते त्यांना एकट्याला नाही ना मुख्यमंत्री करतायत, त्याच्याकरता एकशे पंचेचाळीस त्यांच्या मागे लागतात ना बाबा. पण ते तसा विचार तेही करत नव्हते आणि त्यांना मुख्यमंत्री करणं हे स्वप्न आहे. त्यांचे बोर्ड पण लागायचे की नाही, त्या बोर्डमध्ये लिहिलेले असायचे भावी मुख्यमंत्री राज ठाकरे. पण ते भावीसाठी जे भावी एकशे चव्वेचाळीस लागतात त्यांचं धरून एकशे पंचेचाळीस, याचा कुणाला हिशोब करायची गरजच वाटत नव्हती, त्यांनाही वाटत नव्हती. एकशे चव्वेचाळीस कुठून आणणार या प्रश्नाचं उत्तर देण्याची गरज नाही, मी डायरेक्ट मुख्यमंत्री. ओके, आता थोडं काही वेगळं परिवर्तन महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ ज्यांचे स्वतःचे एकशे सात एकशे वीस जवळजवळ सगळे अपक्ष वगैरे धरून आमदार आहेत त्यांचा काही मुख्यमंत्री नाही. ज्यांचे चाळीस बेचाळीस आमदार आहेत, चाळीस आमदार आहेत, त्या एकनाथ शिंदेचा मुख्यमंत्री म्हणून आज शपथविधी झालेला आहे. म्हणजे एकशे सात विरुद्ध चाळीस याच्यामध्ये चाळीस विजयी झालेले आहेत. अजितदादा पवारांचे पण बोर्ड लागतायत ना सगळीकडे, भावी मुख्यमंत्री, नंतरचे मुख्यमंत्री, आता येणारे मुख्यमंत्री, हे बोर्ड लागतातच आहेत, त्यांचेही चाळीसच आहेत, तेही स्वप्न पाहतायत मुख्यमंत्री पदाची आणि त्यांचे लोकही बघतायत. त्यांनाही असं वाटत नाही की एकशे सात एकशे वीस असलेल्या भारतीय जनता पक्षाचा नैतिक अधिकार आहे मुख्यमंत्री पदावर. तेही म्हणतात की यांची मजबुरी आहे ना, एकशे सात असून काय उपटणार आहेत, काय करणार आहेत, यांना काय थोडंच सत्तेवर येता येणार आहे. आमचे चाळीस, मग आमच्या चाळीसची किंमत द्या. अनेक राज्यात दिलेत तुम्ही, अगदी नितीश कुमार पासून सगळे जेवढे मुख्यमंत्री तुम्ही केलेत ते मायनॉरिटी पक्षाचेच होते ना. त्यांचे नगण्य एका ठिकाणी कुठेतरी दोन का तीनच आमदार फक्त यांचे होते, तरी देखील त्यांनी केला होता पराक्रम. तर त्यामुळे त्यांना असं वाटतं की राज ठाकरे हे आता ही दोन हजार चोवीसची निवडणूक झाली विधानसभेची, आता जी काय कुजबूज ऐकू येते त्याच्यानुसार राज ठाकरे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी राज ठाकरे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जरी आता त्यांचा एकच उमेदवार निवडून आलेला असला आणि त्यांनी फार उमेदवार उभेच केले नव्हते, तरी देखील ते पन्नास जागा मागण्याच्या मूडमध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये मनसेला पन्नास जागा हव्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी.
अजितदादांनाही पन्नास जागा हव्यात, कारण त्यांचं म्हणणं चाळीस आमदार तर आहेतच माझ्याकडे. शिंदेंनाही पन्नास जागा लागणार, म्हणजे पन्नास एक झाले दीडशे, दोनशे अठ्ठ्याऐंशी मधून दीडशे गेल्यावर एकशे तेहतीस राहतात. भारतीय जनता पक्षाला तर इतक्या जागा लढवायच्या आहेत, साधारणतः एकशे साठ एकशे सत्तर, की ज्याच्यामुळे यांच्यापैकी कुणाची गरजच न पडता एकशे पंचेचाळीसचा बहुमताचा आकडा स्वबळावर काढता येईल. असं हे सगळं टोटल केली तर ती किती पुढे जाते तुम्ही बघतो. पण तरी देखील मनसेवाल्यांच्या मनामध्ये ही आशा असू शकते, राज ठाकरेंना सुद्धा वाटू शकतं. मी तुम्हाला सांगतो की राज ठाकरे यांनी जी वेगवेगळी प्रपोजल्स डिस्कस केली असतील, त्याच्यात पॅकेजेस जशी असतील तशीच विधानसभेला किती जागा देणार, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुंबईच्या महापालिकेत किती देणार हे विचारलंच असणार. आणि ते विचारलं असणार, त्याचं काहीतरी थोडंसं अंदाज बांधला असणार एकमेकांशी. तर मग जर समजा असं झालं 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 असं मी आकाशात पण बोलतो की मनसेला पन्नास मिळाल्या आणि त्यातल्या एक आल्या समजा पंचवीस तीस निवडून आल्या, निम्म्या निवडून आल्या त्यांच्या, शिंदेच्या निम्म्या निवडून आल्या, यांच्या निम्म्या निवडून आल्या, म्हणजे झाले एकशे पंच्याहत्तर तिघांचे मिळून. आणि इकडे राहिले आपले शंभर भाजपचे सगळे मिळून, त्यांनी समजा काय उभे केले त्याच्यातून, तर शंभरवर ते मुख्यमंत्रीपद म्हणजे होऊ शकत नाही त्यांच्याकडे, म्हणजे त्यांना या तिघांपैकी कोणाकडे तरी बघावं लागणार. त्याच्यामध्ये असं आहे की अजितदादांना वगळून टाकलं आणि शिंदे आणि मनसेची गॅटमॅट जर केलं तरी देखील एकशे पंचेचाळीसच्या पुढे जातात ते. जर ते एकशे पंचेचाळीसच्या पुढे जात असतील तर त्यांना अजितदादाची गरज नाही. जर मनसेला कमी पडल्या सीट्स आणि अजितदादा आल्याशिवाय एकशे पंचेचाळीसचा आकडा पण पुरा होत नाही असं झालं तर मग अजितदादांना घ्यावं लागेल, मग त्याची किंमत ते मागतील. पण शक्यता अशी आहे की एक असा दबाव गट आपले राज ठाकरे निर्माण करतील. तुम्हाला माहिती आहे का की आदित्यनाथ जेव्हा मुख्यमंत्री झाले ना, तेव्हा आदित्यनाथांना मुख्यमंत्री करायचं असं अजिबात मोदी आणि शहांच्या मनात नव्हतं. ते आदित्यनाथ आहेत, ते आपले जे काही समर्थक लठाईत किंवा भाई लोक वगैरे होते त्यांचे, त्यांना घेऊन ते विधिमंडळ बैठकीत घुसले आणि त्यांनी जवळजवळ सक्तीने त्या ऑब्झर्वरच्या समोर स्वतःच मुख्यमंत्रीपद सिद्ध करून घेतलं.
माहिती आहे ना ही स्टोरी? माहिती असायला पाहिजे. आदित्यनाथांना करणं यांच्या मनातच नव्हतं. ज्यावेळेला अनेक लोक म्हणतात की आदित्यनाथ हे पुढले पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील, त्यावेळेला त्यांना सांगावं लागतं की यांना तर पहिल्या वेळेला, दुसऱ्या वेळेला केलं, स्वतःहून केलं, पण पहिल्या वेळेला त्यांना मुख्यमंत्री करायचं अजिबात मनात नव्हतं. सक्तीने ते झाले, यांच्या उरावर बसून झाले. कदाचित शक्यता अशी की उरावर बसायची गरज नाही, कारण महाराष्ट्रामधलं वातावरण तसं थोडं वेगळं आहे. पण जर राज ठाकरे यांच्याशिवाय सरकारच बनत नाही, अजितदादा, शिंदे आणि भाजप मिळून सुद्धा एकशे पंचेचाळीस होत नाही अशी स्थिती आली आणि यांच्या अगदी पंधरा असले तरी ते म्हणू शकतात यापूर्वी तुम्ही चाळीस असलेल्या शिंद्यानं केलं होतं, माझ्याकडे पंधरा एक म्हणून काय झालं? माझं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न आहे, महाराष्ट्राचं स्वप्न आहे मी मुख्यमंत्री व्हावं, मला मुख्यमंत्री करा. मी एकटाच मुख्यमंत्री होतो, बाकी सगळे मंत्री तीस बत्तीस पस्तीस चाळीस काय जे आहेत ना ते तुम्ही तुमच्या तीन पक्षातून भरा, मुख्यमंत्री मी. आणि कुणी सांगावं परिस्थिती अशी येऊ शकते की त्यांच्याशिवाय पर्याय नाही, काँग्रेस फुटत नाहीये, राष्ट्रवादी उरली सुरली फुटत नाहीये, ठाकरे गट फुटत नाहीये. अशा वेळेला ठाकरे गट वेगळी मूव घेऊ शकतो बरं का, पण आपण तो विचार नको करूया. आपण आता आपला सोयीस्कर विचार काय करूया की राज ठाकरे मुख्यमंत्री होतील असं काय, तर ती सिच्युएशनमध्ये ते मुख्यमंत्रीपद होऊ शकतात, पण शिंदे त्याला विरोध करू शकतात. आणि शिंद्यानं पाच वर्षाचा शब्द आहे, ही अडीच वर्ष आणि पुढली अडीच वर्ष, मग त्याचं काय करणार? असो, तोही मुद्दा आपण तात्पुरता बाजूला ठेवून समजा महाराष्ट्रामध्ये एरवी कोणत्याही परिस्थितीत, लक्षात ठेवा, एरवी कोणत्याही परिस्थितीत राज ठाकरे मुख्यमंत्री होण्याची झिरो पर्सेंट शक्यता होती, एक टक्का सुद्धा नव्हती. कधीही त्यांना बहुमत मिळालं नसतं, कधीही त्यांची कोणाशी युती झाली नसती. हे केवळ भारतीय जनता पक्ष आहे म्हणून ही युती होऊ शकली, त्यांची युती कोणाशी होऊच शकत नाही. भारतीय जनता पक्षाला असे निन्या ठिकाणचे जे स्थानिक नेते आहेत त्यांना त्यांच्या लहरी कशा सांभाळायच्या, त्यांना कशी पदं द्यायची, काय द्यायचं, सगळं ते आता वाकबगार झाले, म्हणूनच तर ते त्यांच्याशी युती करू शकले. बाकी कोणाशी जगात कोणाशी मनसेची युती होणं शक्य नव्हतं नंतर. हे फक्त किमाय आणि अजूनही फडणवीस साशंक आहेत या क्षणाला मी तुमच्याशी बोलतोय तोपर्यंत, पण ठीक आहे आपण गृहीत धरू. तर एकच सिच्युएशन आहे की भाजप, शिंदे आणि अजितदादा यांना मतं कमी पडले आणि यांची पंधरा वीस मतं आहेत की ज्याच्या बळावर सत्ता येते, तर राज ठाकरे स्टेक करू शकतात की मला मुख्यमंत्री करायचं. ते मुख्यमंत्री झाल्यावर काय होईल, ज्या क्रांतीची स्वप्न ते बघतायत, त्यांचे फॉलोअर्स बघतायत आणि महाराष्ट्रातले खूप लोक बघतात, त्यांना असं वाटतं की एक मोदी जशी जादूची कांडी आहे तशी राज ठाकरे जादूची कांडी आहे, ते एका रात्रीत महाराष्ट्राचं चित्र बदलू शकतात. तर त्यांना काय अनुभव येईल याविषयी मला काय वाटतं हे मी कुठल्या तरी पुढल्या एखाद्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री राज ठाकरे आधी त्यांचं जागा वाटप वगैरे होऊ द्या, हे महायुतीत ऑफिशियली येऊ द्या, त्याची घोषणा होऊ द्या, होईल बहुतेक ती अशी आशा आहे. पण तरी देखील अजून सगळे चाचरलेले धांदरलेले आहेत, अजून आणि नाही, तो दुसरा विषय आहे माझा, तो तो आता घेत नाही, पण कल्पना करत राहा तुमच्या मनाशी, राज ठाकरे महाराष्ट्राचे पुढले मुख्यमंत्री, शिंदे यांची टर्म संपल्यानंतर, नाहीतर अन्यथा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.